आज दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा परिक्षेत्रातील अंचनवाडी ते शेवगाव अटोळ अ, जवळील अ, ई क्लास जमिनीवरती अ, बुल बुलढाणा वनपाल मोसीम खान, वनरक्षक गजानन पोटे यांनी अ, माननीय उपवन संरक्षक अकोट अ, उपवन संरक्षक अ, बुलढाणा तसेच सहाय्यक वनसंरक्षक स- श्री काकडे साहेब यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली अ, तिथं अ, सुरू असलेल्या अ, शिकार प्रकरणात शि- शिकार प्रकरणी अ, एक जिवंत काळवीट आणि मांस व एक मोटरसायकल जप्त केली. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करून पी ओ आर जारी करण्यात आला.
किती काळविटांचा मांस आपण हस्तगत केलेला आहे आरोपी?
अ, एकच काळवीटचा मास जप्त करण्यात आलेला आहे.
आणि चामडे किती आहे?
चामडे चार आहेत.
अं, आरोपी काही अटक आहेत का?
नाही, आरोपी सध्या फरार झाले असून त्यांचा तपास सुरू आहे.